हाय, मी यूट्यूब यूट्यूब व्हिडिओ बनवायचे एकच कारण की मला जे क्रिकेटबद्दल वाटतं ना ते लोकांना शेअर करावंसं वाटतं, लोकांसोबत शेअर करावंसं वाटतं. माझ्या मनात जे विचार येतात ते मी असं वाटतं की लोकांच्या सोबत शेअर करावं, भले माझं चुकत असेल, बरोबर असेल, I don't know, पण असं वाटतं की लोकांसोबत शेअर करावं. आता आपण बोलूया भारत आणि इंग्लंडची जी तिसरी टेस्ट मॅच चालू होती त्याबद्दल आपण बोलूया. भारताला त्या टेस्टमध्ये एकशे ब्याण्णव रनांचं आव्हान होतं, पण भारताने ते आव्हान भारताला आव्हान ते पेलवता आलं नाही. भारत तो सामना, ती टेस्ट मॅच हारला. पण जड्डूच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर जड्डूला हा मॅ ही मॅच, हा सामना जिंकवण्याची चांगली संधी होती, पण आणि त्याला हिरो बनण्याची पण चांगली संधी होती, पण त्याला ती संधी साधता आली नाही. तो आपण त्याला पण नेहमी अंडररेटेड खेळाडू म्हणूनच मानतो, कारण I P एलमध्ये बघतो आपण धोनीच्या अंडर खेळतो, जरी त्याने मॅच खेळली तरी धोनीने मॅच जिंकवली असं पण म्हणतो. आणि जरी त्याने मॅचेस खेळला तरी नॉन स्ट्राईकला कुठे कुठला तरी मोठा खेळाडू असतो, पण त्याचं नाव येत नाही आणि समोरच्या खेळाडूचंच नाव येतं. आता आपण बघा ना, जेव्हा भारताचे आठ विकेट आठ विकेट गेल्या होत्या तेव्हा जड बुमराह आणि सिराज स्पेशलिस्ट बॉलर आहेत, ते क्रीजवर आले होते. तेव्हा आठ विकेट गेल्या तेव्हा जड्डूने स्ट्राईक स्वतःच्याच खांद्यावर घेऊन, स्वतःकडेच घेऊन त्याने रिस्क घेऊन चौकार षटकार मारायला पाहिजे होते, पण त्याने तसं केलं नाही. नशीब समजा की बुमराह आणि सिराजने जास्त वेळ क्रीजवर टिकून राहिले दोघेही. बुमराहने काहीतरी चौपन्न बॉल खेळले आणि सिराज तीस बॉल खेळले आणि एवढे बॉल खेळून ते टिकून राहिले. जर समजा बुमराह चौपन्नच्या ठिकाणी चार बॉल खेळून आउट झाला असता आणि सिराज दोन तीन बॉलमध्ये आउट झाला असता तर किती रनांच्या, खूप रनांच्या मार्जिनने आपण हरलो असतो. म्हणून बुमराहला जेव्हा आठ विकेट गेल्या होत्या ना तेव्हा बुमराहला जड्डूला स्वतःकडे स्ट्राईक घेऊन हिटिंग रिस्क घेऊन हिटिंग मारायला हिटिंग करायला पाहिजे होती, पण त्याने तसं केलं नाही. तो दोन बॉलला दुसऱ्या बॉलवर चौथ्या बॉलवर तर समोरच्या सिराज किंवा बुमराहला स्ट्राईक देत होता, ते चांगलं नव्हतं. जर बायचान्स आउट झालं असतं काय झालं असतं, म्हणून त्याने स्वतःकडे स्ट्राईक ठेवायला पाहिजे होती. जड्डू एक उत्कृष्ट ऑलराऊंडर आहे. त्याने बघितलं आपण तीन इनिंगला पण बॅक टू बॅक फिफ्टी मारली होती आणि यावेळेस चौथी मारली, त्या त्याच्यामुळे आणि तो सेट पण झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी स्ट्राईक स्वतः घेऊन रन्स मारायला पाहिजे होते. फक्त बावीस रनाने हारलो आपण, खूप वाईट वाटतं. त्याने मला एवढंच म्हणायचं की त्याने मॅच जिंकवली असती. तो खूप उत्तम खेळला, पण याच्यापेक्षाही उत्तम खेळला असता, आणखी उत्तम खेळला असता. That's all.